नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. आता आमची आरोही बघूया काय करते. आरोही काय करतेस? खेळतेस? काय काय खेळते हे?
काय म्हणतात त्याला?
टेंट काय? हाऊस.
काय तर बोल.
हाऊस. बघा मित्रांनो, हा लहान मुलांचा हा खेळ अशा प्रकारे असतो. तर मुलं ही कसंही खेळतात, त्यांच्या मनात येईल तसे मुलं आपली खेळतात. तर ते नॅचरली खेळतात ते आणि यांना काय सांगावं लागत नाही, काय नाही आहे.
कपड्याचा स्टँड घेतले.
तर असं नॅचरली बघणं फारच फारच म्हणजे मनाला खूपच छान वाटतं. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले उद्यान जगताप डेअरी या ठिकाणी आम्ही फिरायला जाणार आहे. हो ना आरू, तो येणार ना? हां. तर त्या ठिकाणी जगताप डेअरीला त्या गार्डनमध्ये भरपूर खेळण्याचे इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहेत, भरपूर खेळणे आहेत. स्लायडिंग आहे, त्यानंतर स्विंगिंग झोक्याचं आहे, त्यात देखील खेळण्यासारखं भरपूर आहे. तिथं भरपूर असं काही खूप आहे. हां, मी जेवढे गार्डन पाहिले म्हणजे थेरगावचं गार्डन, काळवाडीचं गार्डन, चिंचवडचं गार्डन आणि इथलं थेरगावचं, म्हणजे ह्या एवढ्या सर्व पिंपळे सौदागरचं गार्डन, या सर्व गार्डनमध्ये, या PSMCमध्ये असणाऱ्या या सर्व गार्डनमध्ये या ठिकाणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जगताप डेअरी या ठिकाणच्या उद्यानामध्ये भरपूर इन्स्ट्रुमेंट्स खेळण्यासाठी मुलांना अवेलेबल आहेत.
गावाकडे छोटे मुलं गाव पाणी वाटत. जगताप
तुम्ही नक्कीच या ठिकाणी या आणि मुलांना एन्जॉय करू द्या. गार्डन खूप मोठं आहे, असं लांबलचक अगदी रोडच्या बाजूलाच, म्हणजे रोडला लागूनच हे गार्डन खूप असं लांबलचक असं आहे, म्हणजे आयताकारामध्ये आहे. लांबी जास्त आहे, रुंदी कमी आहे, परंतु त्या ठिकाणी खूपच सुंदर आहे गार्डन आहे. त्या ठिकाणी ट्रायंगल टाईपचे असे भरपूर गार्डन्स आहेत. बसायला बेंच फार सुंदर आहेत, हिरवागार असं सर्व काही तयार केलेलं आहे गार्डनमध्ये आणि एक टेकडीसारखं पण केलेलं आहे साईडला. तर आपण त्या ठिकाणी जाऊया. अरे, are you ready?
Yes.
Yes, we are going to Savitribai Phule Udyan garden.
Garden.
Okay, let's go. तर आपण जाऊया, चला. मित्र हो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले गार्डन किंवा उद्यान जगताप डेअरी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आणि फ्रंट गेटला काही नियमावली या ठिकाणी लावलेली आहे आणि बाजूला आहे तिकीट घर. आणि या ठिकाणी 12 वर्षे वयोगटाच्या आतील मुलांकरता तिकीट आहे 5 रुपये आणि 12 वर्षावरील वयोगटासाठी तिकीट आहे 10 रुपये. आणि या ठिकाणी मी तिकीट आता काढलेलं आहे. मित्र हो, या फ्रंट गेटच्या समोर तुम्ही हे सर्व दृश्य असं आहे, तुम्ही हे बघू शकता. आणि या ठिकाणी पार्किंग अगदी फ्री आहे. तर हे तिकीट आम्ही काढलेलं आहे. आता आम्ही गेटच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि ह्या गेटच्या अगदी बाजूलाच ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील काही फलक या ठिकाणी लावलेले आहेत, काही प्रसंग या ठिकाणी लावलेले आहेत. हे बघा. तर आता मी आतमध्ये एंट्री केली तर खूपच सुंदर असं हे गार्डन आहे. आता या ठिकाणी अगोदर आपण उजवीकडे जाऊया आणि काही काही ठिकाणी खूपच छान असं झाडाची कटिंग केलेली आहे. किती गोल असे हे झाड आपल्याला दिसतील, कटिंग केलेली, कर्व केलेली, आणि सर्वत्र हिरवंगार हे सौंदर्य आपल्याला दिसेल. खूपच छान, ब्युटिफुल. आणि काही काही ठिकाणी वेगवेगळ्या रंगाची झाडे, झुडपे आपल्याला दिसतील. काही उंच आहे, काही लहान आहे आणि काही काही झाडे खूपच कधीही न पाहिलेली पण आपल्याला बघायला ठिकाणी मिळतील. काही काही झाडे अशी आहेत की त्या ठिकाणी आपण जाऊन मस्तपैकी सेल्फी देखील घेऊ शकतो. सेल्फी घेण्याकरता हा पॉईंट खूपच छान सुंदर आहे. ट्रेकिंगसाठी सुद्धा या ठिकाणी अशी एक छोटीशी टेकडी आहे. तर त्या टेकडीच्या वर जाऊन देखील आपण फोटोशूट करू शकतो, व्हिडिओ देखील करू शकतो. तसेच आपण गेटमध्ये गेल्याच्या नंतर उजव्या साईडला मात्र या ठिकाणी ट्रायंगल म्हणजे त्रिकोणाकृती सारखे मोठमोठे असे भाग आहेत की त्या ठिकाणी बसण्याकरता लोकांना खूप छान बेंचेस आहेत. हिरवळ खूप बेस्ट आहे. आणि ह्या ट्रॅकच्या दोन्ही बाजूला झाडी झुडपी लावलेली किंवा कोरीव काम केलेली खूपच सुंदर असे आहे. आणि ह्याच्या पलीकडे आपल्याला मोठमोठ्या बिल्डिंग पण दिसतील. त्या बिल्डिंगच्या अलीकडे आणि रोडच्या अगदी लागूनच बाजूला असं हे छानसं सुंदर गार्डन आपल्याला दिसेल. तर मित्र हो, आपण इथून पुढे राईट साईडने जर गेलो तर ह्या ट्रॅकने आपण असं जाऊया आणि इथूनच वळूया आणि त्या ठिकाणी सुद्धा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावरील काही दृश्य या ठिकाणी लावलेले आपल्याला दिसतील. फारच सुंदर आहे. तुम्ही हे बघा, हे बघा. तर त्याच्यावरती आपण जाऊया आणि त्या ठिकाणी खूपच सुंदर, खूपच छान केलेलं आहे. असं चढ उतार देखील आहे. आणि इथून आपण वरती पायऱ्यांवरती जाऊया, वरती बघूया मित्र हो. चला वर जाऊया आपण.
मित्र हो, आपण आता ह्या पायऱ्या चढून वरती जाऊया आणि हेतून आपण वरून बघूया. वरून हा भाग फारच सुंदर दिसतोय आपल्याला. आणि हे बघा, या ठिकाणी देखील हा पॉईंट खूपच मस्त आहे. तुम्ही या ठिकाणी फोटोशूट करू शकता किंवा व्हिडिओ देखील काढू शकता. हा बघा हा पॉईंट. आणि या ठिकाणी खूपच छान हे कंपाऊंड आहे, लाकडी ओंडक्याचं आहे, त्याला पिवळा रंग दिलेला आहे. रंगीबेरंगी अशी झाडे झुडपे आपल्याला साईडला दिसतील. आणि ह्या ठिकाणी आता आपण आलो आहोत या मुलांच्या खेळणीजवळ, इन्स्ट्रुमेंट्सजवळ. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, भरपूर इन्स्ट्रुमेंट्स इकडे तिकडे पलीकडे आपल्याला सर्वत्र दिसतील. खूप छान छान इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि सर्व आधुनिक आणि चांगले आहेत. आणि पलीकडेच आहे प्रसाधनगृह. <clears throat> प्रसाधनगृह म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी शौचालय आहे पलीकडे. आणि या ठिकाणी आहे पांढरी रेती आणि या रेतीमध्ये आता आरोही आमची खेळत आहे. हे बघा, तिच्या मानाने ते खेळत आहे की या ठिकाणी आल्याच्यानंतर मुलांना आपण सोडलं पाहिजे, फक्त त्याच्यावर आपण लक्ष द्यायला पाहिजे की मुलं काय करतात, कसं करतात, ती पडणार नाही किंवा याच्याकडून देखील आपण काळजी घेणं आवश्यक असतं. आणि त्या मुलांना त्यांच्या मनाप्रमाणे खेळू दिलं पाहिजे, तरच त्यांच्या नैसर्गिक भावनांचा त्या ठिकाणी विकास होतो, तर त्या ठिकाणी मुले धीट बनतात. आता तिथून आरोहीचं खेळणं झालेलं आहे, तर आता मी पुढे जात आहोत पुढच्या नवीन एका गार्डनच्या पार्टकडे. आता इथून आरोही इथून थोडंसं खाली उतरत आहे, ह्या थोडंसं उताराच्या भागातून ते प्रयत्न करत आहे आणि ती उतरली. आणि पुन्हा आम्ही वरती आलो आणि वरच्या ह्या भागामध्ये खूप छान सुंदर असं डेव्हलपिंग केलेलं आहे. ठिकठिकाणी असे झाडे काही काही अंतरावरती लावलेले आपल्याला फार छान दिसतात. आणि ह्या वरच्या भागातून खालच्या भागाकडे पाहिलं तर खूपच छान दिसतं. आणि ह्या ठिकाणी बसण्याकरता एक शेड देखील केलेलं आहे. हे बघा, बाजूला हे गोल आकाराची कर्व आकाराची ही झुडपे झाडी, हे बघा अशा प्रकारे लोक इथं बसलेले आहेत. तर मित्र हो, आपण कुठेही या ठिकाणी जाऊन बसू शकतो, मस्त एन्जॉय करू शकतो. खूपच छान आहे. एक खालीवर किंवा उतार खालीवर असा हा गार्डनचा भाग दिसेल. बघा किती सुंदर हे झाड आहे, त्याला खूप छान कटिंग केलेलं आहे झाडाला. आणि समोर आपल्याला दिसेल पुन्हा गेट. आपण इथून गेटचा दृश्य किंवा भाग इथं बघू शकतो. हे बघा आमच्या आरोही ही चालली खडकांच्या कडे. आता मी स्वतः या खडकाच्या जवळ थांबून या ठिकाणी फोटोशूट केलेले आहेत आणि हा व्हिडिओ देखील मी केलेला आहे. बघा आता इथून पुढे आम्ही जात आहोत पुढे. हे बघा, या ठिकाणी आहे डोंगरासारखा ट्रेकिंगसारखा हा भाग, परंतु मित्र हो या ठिकाणी आपल्याला कोणालाही वरती जाता येणार नाही, कारण त्या ठिकाणी जाण्यासाठी बंदी आहे. कारण काही दिवसापूर्वीच त्या ठिकाणी एक थोडीशी वाईट घटना घडली होती, म्हणून त्या ठिकाणी जायला बंदी आहे. तर शक्यतो तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका आणि तुम्ही सरळ दुसरीकडे समोर पलीकडून जायला पायऱ्या आहेत आणि तुम्ही तिकडून वर जा आणि जाऊन त्या ठिकाणी तुम्ही फोटो वगैरे घेऊ शकता. आपण तिकडे पण जाऊया, परंतु आता आपण इथे ओपन जिममध्ये आलो आहोत आणि ह्या ठिकाणी मी आता हा डबल बार मारतोय. बघा, मी प्रयत्न करतोय आणि हा सर्व भाग पूर्ण भाग या ठिकाणी ओपन जिमचाच आहे. या ठिकाणी लहान मुलापासून मोठ्या मुलापर्यंत सर्वजण या ठिकाणी व्यायाम करीत आहेत. हे बघा, खूपच नवीन अत्याधुनिक असे इन्स्ट्रुमेंट्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. खरंच खूपच छान आहे या ठिकाणी यायला पाहिजे. मी थोडासा प्रयत्न करतोय डबल बार मारण्याचा आणि झालेला आहे. आता आरोही, मी आणि मिसेस रेणुका आम्ही आता मी पुढे जात आहोत. या ठिकाणी आहेत 11 खांबे, 11 पोल्स या ठिकाणी आहेत. खूपच वेगळ्या कलरची आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी मात्र बॅडमिंटन किंवा फुल खेळणे अशा प्रकारचे अनेक खेळ या ठिकाणी खेळता येतात आपल्याला. हे बघा, ह्या ठिकाणी ट्रायंगल आकारचा आहे, स्क्वेअर देखील आहे, चौरस देखील आहे. हा पूर्ण भाग हा खेळण्यासाठीच आहे. खूपच छान आहे मित्रांनो, खूप बेस्ट. आणि या भागामध्ये शक्यतो भरपूर लोक IT क्षेत्रामध्ये राहतात या जवळच्या बिल्डिंगमध्ये. आणि आता मित्र हो, हळूहळू आपल्या अंधार गडद होत आहे. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि अंधार पडल्यामुळे तुम्हाला काही स्पष्टपणे दिसणार नाही, परंतु ह्या 7च्या वेळेस हे गार्डन कशा प्रकारे दिसतं तर तुम्हाला हे सर्व या ठिकाणी दृश्य दिसेल. आता आपण हळूहळू या गार्डनच्या म्हणजे आयताकार या गार्डनच्या अगदी शेवटच्या ठिकाणी आपण जात आहोत, परंतु त्या ठिकाणी आता लोकसंख्या किंवा त्या ठिकाणी गार्डनमध्ये जे काही लोक असतात ती सध्याला कमी झालेले आपल्याला दिसतील. तरी पण आपण त्या ठिकाणी पुढे जाऊया, पुढे बघूया की ह्या रूटला जास्त कोणी नाही आहे. आता आपण हे बघा, आणि ह्या साईडला पाहिलं तर त्या पलीकडे मात्र ह्या रोडच्या साईडला आपल्याला दिसतील की या ठिकाणी वाहनांची रेलचेल सुरू आहे. बघा मित्रांनो, खूपच या ठिकाणी वाहनांची गर्दी आहे आणि त्याच रोडच्या बाजूला हे सुंदर गार्डन आपल्याला दिसेल.
तर मित्र हो, तुम्ही कधीमध्ये कधी पण या ठिकाणी येऊ शकता, या गार्डनला भेट द्या, एन्जॉय करा. आपल्या पूर्ण फॅमिलीसह तुम्ही या ठिकाणी नक्कीच या गार्डनला खूपच तुम्हाला मज्जा येईल. तर आपण आणखी पुढे जाऊया, बघूया अलीकडे ह्या भागामध्ये. आणि आता ह्या ट्रॅकमधून आपण पुढे जात आहोत आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण ह्या टेकडीच्या वरती जाणार होतो. तर आता आरोही अगोदर जाईल आणि मी तिच्या मागे असणार आहे. तर आता आरोही हळूहळू त्या ट्रॅकवरती त्या वरच्या टोकाला जाईल. तर आपण आता त्या ठिकाणी जाऊया. आता हे बघा, माझी मुलगी आरोही पुढे गेलेली आहे आणि आता मी तिच्या मागे जातोय आणि तिथून आपण फोटो घेऊया आणि हा व्हिडिओ आपण बघूया. तर हा देखील भाग खूप स्पेशल आहे, मस्त आहे. मित्र हो, संजय जामगेकर ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन ब्लॉग बघायला मिळतील. ही जागा बसण्याकरता खूप छान केलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. परंतु साईडने या ठिकाणी हे कंपाऊंड किंवा हे कुंपण घातलेलं आहे एक सुरक्षा म्हणून. आणि आता ह्या उंच टेकडीवरून आपण खालचा सर्व भाग बघतोय. आपण हे झूम करून तुम्हाला मी हे दाखवतोय. खूपच छान सुंदर दिसतोय हा रात्रीचा संध्याकाळी 7:30चा हा प्रसंग आहे. तुम्ही मित्रांनो हे बघाय बघा, खूपच छान. म्हणजे इथून अगदी त्या ठिकाणी जे मुलाचं जे काही खेळणं आहे त्या ठिकाणचा मी हा झूम करून तुम्हाला फोटो दाखवतोय. आणि साईडला अशा प्रकारे खूपच छान सुंदर हा सर्व भाग आपल्याला दिसतोय. हे बघा, खूपच छान, खूपच सुंदर. हे बघा, आणि या ठिकाणी आरोही खूपच एन्जॉय करत आहे, मागे पुढे मागे पुढे जात आहे. खूपच एन्जॉयमेंट सध्या चालू आहे. अजूनही मुलं या ठिकाणी आहेत, मुलं मस्ती करतात या गार्डनमध्ये. हे बघा, आरोही आता उलटी उलटी अशी झाली मागे. आम्ही आताच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले उद्यान गार्डन जगताप डेअरीतून हे गार्डनमध्ये फिरून आलो आहोत. तर आमच्या आरोहीला कसं वाटलं? आरोही, तुला गार्डन छान वाटलं, मस्त वाटलं ना?
मस्त.
तर तो त्या गार्डनमध्ये काय काय खेळलेस?
झोका खेळले.
हां.
का खेळले.
हां, अजून?
अजून
माती खेळली.
ट्रायंगल खेळले.
हां हां हां
आणि माती खेळले.
अरे वा, हां.
खूप सारे एन्जॉय केले.
Very good, very गुड.
येताना पाणीपुरी खाऊन आली.
आणि शेवटी पाणीपुरी खाल्लीस?
नाही.
Very good.
Panipuri खाल्ली ना बाळा.
चल मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी जाऊन भेट द्या आणि प्रयत्न करा शनिवार रविवार हप्त्यामधून एकदा दोनदा गार्डनला आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला आपण घेऊन गेलं पाहिजे.
कॅडबरीला पाणीपुरी खाल्ली. दोन पप्पा.
आणि आरोग्य देखील आपलं फार महत्त्वाचं असतं आणि मुलांना मुक्तपणे खेळू दिलं पाहिजे. हो ना आरोही?
हो.
तर मित्रांनो, भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. आणि आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न, तुम्ही सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. तर भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Bye bye.
मध्ये. Bye bye.
Bye.